बरं, पण तत्पूर्वी आपण जर एकदा प्रोमो पाहूया का? या एखाद्या कुटुंबाला संपूर्ण करण्यासाठी आणि जोडून ठेवण्यासाठी आई किती महत्वाची असते आणि बाबा सुद्धा किती महत्वाचे असतात, हे किती छान पद्धतीने तुम्ही मांडलं. वा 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 वा, खूप छान. आणि म्हणून पुन्हा कर्तव्य आहे, बरोबर आहे की नाही? वा वा वा. बरं, आता पुन्हा कर्तव्य आहे म्हटल्यानंतर, आता हे कर्तव्य आहे म्हटल्यानंतर आमचंही कर्तव्य आहे कुटुंब म्हणून की तुमचं केळवण बिळवण नीट झालं पाहिजे, बरोबर की नाही? तर आता तुम्ही इथे आलेले आहात, कसं वाटतंय? तुझं मगाशी सांगून घ्यायचं, सांगायचं राहूनच गेलं नाही का की कसं वाटतंय ते?
हो, माझं नेहमीच राहूनच जातं, खूप बोलते ही. अ, तर अ, हो, मला अ, खूप मजा येते. Thank you so much. तुम्ही हा शो बघताय, तुमचं प्रेम आमच्यापर्यंत पोहोचतंय. Thank you. आणि अ, ठाण्यात येण्याचं कसं आहे, मी खूप येतो, माझे खूप नातेवाईक इथे राहतात, तर माझं येणं इथे येत अ, होतच असतं. तर आज एका वेगळ्या पद्धतीने इथे आलो आहे, तुम्हाला सगळ्यांना भेटून मला खूप मजा येते. And thank you so much, तुम्ही इथे आलात आमच्याकरता, सो thank you.
वा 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 वा. बरं का, किती जणांना असं वाटतंय की लवकरात लवकर या दोघांचं लग्न व्हायला पाहिजे किंवा वेगळीकडे या दोघांचं लग्न व्हायला पाहिजे? काय वाटतंय तुम्हाला? एकमेकांबरोबरच व्हायला पाहिजे, बरोबर आहे ना? बरं, का हा का व्हायला पाहिजे असं?
का व्हायला पाहिजे पण त्यांना काय का व्हायला पाहिजे? हां, त्यांची फॅमिली कम्प्लीट व्हायला पाहिजे.
अपूर्ण तो अपूर्ण ती.
अच्छा, फॅमिली कम्प्लीट. हा, अच्छा अच्छा. बरं, पण मुलांचं काय म्हणणं आहे? मुलांचं काही फार त्याला सपोर्ट आहे असं आम्हाला काही वाटत नाहीये.
हो, म्हणजे अ,
अ, माझा मुलगा फुल सपोर्टमध्ये, on and off screen.
फुल सपोर्ट मध्ये ना?
हां,
हा.
माझ्या मुली थोड्याशा नाराज आहेत. अ, त्यांना आता कळत नाही आहेत, लहान आहेत त्या.
हा.
त्यांना असं वाटतंय की आत्यांना हो माहिती आहे, ती मागे मागे काय करते मला कळत नाही ना, तर हो.
हम्म.
<laughs> पण
किंवा मुलांना वडिलांची काळजी असेल आणि म्हणून ते संकटाला पुढच्या त्यांनी पाहिलं असेल आणि ते सांगत असेल नको नको म्हणून, असं येऊ शकतं ना.
हो, म्हणजे त्यांना वाटतं की बाबांना त्यांना शेअर करायचं नाही मुळात.
हा,
त्यांना जो त्यांचा बाबा आहे तो त्यांच्यापासून लांब जाईल असं वाटतंय, दुसऱ्या कोणावर जाईल तो, म्हणून त्यांना ती भीती आहे. आणि yeah, but I think hopefully त्यांना मी मनवेन आणि त्या कन्व्हिन्स होतील या लग्नाकरता.
करेक्ट.
Oh, thank you. करेल करेल करेल, गुणी आहे वसुली.
सगळ्या सगळ्या घरचे असल्यासारखं देतात म्हणजे सल्ला जाता जाता लग्न होता होता. तसंच मला एकदम हा, का काळजी करायची नाही, तिकडे सगळं सांभाळून घ्यायचं, सासूचं ऐकायचं, नाही ऐकले तर आम्हाला फोन कर, आम्ही सांगतो मग काय करायचं ते वगैरे, असं ते एकंदरीत सुरू झालं. वा वा वा, पण किती छान. मग आता बरं तुझं काय म्हणणं आहे? तुझं काय बनी फुल,
कशाबद्दल म्हण?
बनीचं फुल सपोर्ट आहे एकदम.
याला प्रचंड सपोर्ट आहे बनीला.
हा, हा.
अ, बनी त्याच्या बाबाला काय मिस करतो, त्याने पाहिलं नाही आहे त्याचा बाबा कसा आहे, काय आहे. सो जेव्हा त्याला कळलं की आकाश त्याचा बाबा आहे, तेव्हापासनं बनीला काहीच दिसत नाही.
हम्म, हम्म.
त्याला त्याची आई दिसत नाही, कोणी दिसत नाही आणि त्याला फक्त बाबा पाहिजे असतो.
वा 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 वा, बरं, तुम्ही शूट करत असताना काही गमती जमती होतात की नाही? जसं तू म्हणालीस की यार फुल ऑफ स्क्रीन पण फुल सपोर्ट असतो म्हणून, तर काय गंमत आहे ही?
अरे यार, मुलांसोबत मला वाटतं ज्याही सेटवर मुलं असतात ना लहान, तिथे एक आपसुकच एक वेगळं वातावरण तयार होतं आणि मजा असते, मजा होत असते.
हम्म. हम्म.
मुलं खूप इनोसेंट असतात, त्यांच्या छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला आवडत असतात.
हम्म.
आता माझ्या स्वतःच्या घरी माझा मामाचा मुलगा आहे, त्यामुळे तो असा एकदम वेगळ्या क्षणी माझ्या आयुष्यात आला होता.
हम्म.
त्यामुळे त्याला बघत बघत मी जसं पॅरेंटिंग शिकली आहे, त्यामुळे इकडे या मुलांबरोबर मला वेळ घालवताना किंवा त्यांच्याबरोबर गप्पा मारताना, आणि मुलं स्वतःहून आपसुकच इतकी प्रेमळ असतात ना की आपल्याला काही वेगळं प्रयत्न नाही करावा लागत, है ना. मला वाटतं मी करेक्ट बोलते ही गोष्ट. सो ते प्रेम आपल्याला आपोआप मिळत जातं आणि आपण देत जातो, ते इतकं सोपं आहे आणि त्यामुळे ते नातं तयार होतं.
वा
सो मला वाटतं की पुन्हा कर्तव्य आहे हे जे टायटल आहे त्याच्यामध्ये ही जी नात्यांची गोडी आहे ना ती खूप चांगल्या पद्धतीने मांडली आहे. आणि I am very happy की मी माझ्या तिन्ही मुलांबरोबर, आम्ही दोघेही आम्ही आमच्या तिन्ही मुलांबरोबर खूप एन्जॉय करतो आणि आम्ही खूप मनापासून काम करतोय.
वा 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 वा. बरं आता
आलाय. सो त्यामुळे काय गोष्टी घडतील, तो ड्रामा कसा क्रिएट होईल, लग्न होणार नाही होणार ही तर पुढची गोष्ट आहे, पण अ, काय काय अ, घडणार आहे हे तुम्हाला सत्तावीस तारखेपासून कळेलच.
वा
सो प्लीज बघत राहा.
वा, लग्न होणार नाही होणार माहित नाही, पण आज केळवण मात्र जोरदार होणार, हो की नाही?
येस.
वा, अ, खूप छान, खूप छान पद्धतीनं तुम्ही आम्हा सगळ्यांबरोबर गप्पा मारल्यात. आणि आता पुन्हा एकदा
आरती करता करता
किती छान, धन्यवाद. एक मिनिट, हा काय फोटो हवाय? बरोबर, या या. आणि बहरणाऱ्या नात्यांचा ही Zee मराठीची आपली नवी टॅगलाईन आहे आणि तुमच्या या नव्याने बहरणाऱ्या नात्यासाठी तुम्हाला आम्हा सगळ्यांकडनं खूप खूप शुभेच्छा. या या अंकिता मॅडम, कळतंय ना?
कळते कळते, शिकत आहे.
शिकतेस ना तू?
हो, बरोबर ना?
बरोबर, करेक्ट आहे, लवकर शिक.
येस, मोठी हो.
<laughs> वा, अं, मी तुम्हा दोघांना विनंती करणार आहे की आता तुम्ही दोघांनी स्थानापन्न, हा पण पण एक मिनिट, एक मिनिट, अरे मग.